खाली 20 प्रकारच्या तेलांपैकी कोणते स्वयंपाकासाठी वापरावे आणि कोणत्या बाबतीत काळजी घ्यावी? स्वयंपाकासाठी उपयुक्त तेलाच्या टिप्स. 1. शेंगदाणा तेल. महाराष्ट्रात सर्वसामान्य वापर, तळण्यासाठी उत्तम, परंतु जास्त तापमानावर न जळणारे. 2. सूर्यफूल तेल. हलकं, कोलेस्ट्रॉल फ्री, परंतु जास्त वेळ वापरू नये. 3. तिळाचं तेल. उष्णतेस चांगलं सहन करणारे, पारंपरिक व आयुर्वेदिक दृष्टिकोनातून उपयुक्त. 4. नारळ तेल. खास करून दक्षिण भारतात वापरले जाते, मध्यम तापमानासाठी योग्य. 5. मोहरीचं तेल. थोडं उग्र असलं तरी आरोग्यदायी, चविष्ट पदार्थांसाठी उपयुक्त. 6. ऑलिव्ह ऑइल. सौम्य प्रकारच्या पदार्थासाठी उच्च तापमान टाळावे. 7. राईस ब्रॅन तेल. हृदयासाठी चांगले, कोलेस्ट्रॉल कमी करणारे. 8. गाईचं तूप. भारतीय खाद्यसंस्कृतीत पारंपरिक, मध्यम प्रमाणात वापरले तर आरोग्यदायी. 9. सोयाबीन तेल. व्हिटॅमिन ई युक्त, कमी तळणीसाठी योग्य. 10. कॅनोला तेल. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी उत्तम पर्याय, सौम्य चव. 11. ॲव्होकॅडो ऑइल. महाग असलं तरी हार्ट फ्रेंडली आणि अँटीऑक्सिडंटयुक्त. 12. सफरचंद बियांचे तेल. विरळ वापरले जाते, अँटीऑक्सिडंटसाठी चांगले. 13. कडधान्य तेलांचे मिश्रण. विविध तेलांचे संतुलित मिश्रण आरोग्यदृष्ट्या फायदेशीर. 14. मक्याचे तेल. हाय हीटसाठी चांगले, परंतु प्रमाणातच वापरावे. 15. बदाम तेल. सौम्य चव, परंतु फक्त विशेष पदार्थांकरता वापरावे. 16. फ्लॅक्सीड्स ऑइल, अळशी तेल. ओमेगा 3चा उत्तम स्रोत व उष्णतेला नाजूक. 17. काजू तेल. दुर्मिळ व महाग, परंतु पौष्टिक. 18. पाम तेल. स्वस्त पण सॅच्युरेटेड फॅट जास्त, आरोग्यास हानिकारक ठरू शकते. 19. हाय ऑलिव्ह सनफ्लॉवर तेल. सुधारित सूर्यफूल तेल जास्त टिकणारे. 20. शुद्ध वनस्पती तूप. पारंपरिकपणे वापरले जात असले तरी हे ट्रान्स फॅटयुक्त असून टाळावे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.